गेल्या काही दिवसापासून आज देखील आणि येणाऱ्या कित्येक भविष्यात जगातल्या हिंदू धर्मांच्या स हिंदू समाजाच्या आयुष्यातली सर्वात मोठी लढाई जर आज कोण लढत आहे तर ते बांगलादेशमधले हिंदू आहेत, ज्याची कधी कल्पनाही केली नव्हती किंवा ज्याचा विचारही केला नाही. या परिस्थितीला आज हिंदू धर्मियांना, बांगलादेशमधले हिंदू धर्मियांना सामोरे जावं लागत आहे. त्यामुळे ह्या मूकमोर्चाच्या माध्यमातून देशाच्या सरकारकडे आमची विनंती आहे की त्वरित या प्रकरणामध्ये दखल घेऊन काहीतरी याच्यामध्ये न्यायनिवाडा करावा, कारण की नैसर्गिकदृष्ट्या भारताकडे बांगलादेश या देशाचं मातृत्व आणि पितृत्व आहे. कारण की जगाच्या नकाशावरती बांगलादेशाला देश म्हणून अस्तित्वात आणणारा हा भारतच देश आहे. त्यामुळे तिथल्या प्रशासन आणि तिथल्या शासनाला जर ही जबाबदारी झेपवली जात नसेल तर देशाच्या केंद्र सरकारने याच्यामध्ये हस्तक्षेप करून काहीतरी तिथल्या हिंदू धर्मांना वाचवण्यासाठी करावं, कारण की तो होत असलेला हल्ला हा हिंदूंवर नसून तर तिथल्या मानवी तत्व आणि मूल्यांवर होत आहे. त्यामुळे त्वरित हे हिंदू धर्मियांचे हल्ले थांबवावे आणि याच्यावरती काहीतरी न्यायनिवाडा देशाच्या सरकारने करावा, ही मूक मोर्चाच्या माध्यमातून आमची सर्वांची मागणी आहे.